अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजासाठी वास्तू टीप. घराचे प्रवेशद्वार सर्वात महत्त्वाचे मानले जाते, कारण याद्वारे नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जाही घरात प्रवेश करत असते. त्यामुळे प्रवेशद्वाराची दिशा योग्य असेल याची पूर्ण काळजी घ्या. वास्तूनुसार जर प्रवेशद्वार उत्तर, पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला असेल तर ते शुभ मानले जात असते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर नेहमी दक्षिण पूर्व दिशेला बनवावे. स्वयंपाकघर कधीही नैऋत्य, ईशान्य किंवा उत्तरेकडे बांधू नये. बेडरूमची दिशा योग्य नसल्यास वैवाहिक जीवनात नेहमीच तणाव आणि कलह राहतो. वास्तूनुसार बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेला असावी. जर घराचे स्नानगृह योग्य नसेल तर नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खूप वेगाने वाढतो. वास्तूनुसार स्नानगृह उत्तर पश्चिम कोपऱ्यात बांधले पाहिजे आणि स्नानगृह उत्तरेकडे तोंड करून असावे. दिवाणखाना म्हणजेच लिव्हिंग रूम पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला बांधता येतो. सकारात्मकतेसाठी वास्तूनुसार शोपीस, झाडे, वनस्पती इत्यादींनी लिव्हिंग रूम सजवा. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही काटेरी वनस्पती लावू नये, फक्त गुलाब व कोरफड सोडून. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाल खिळलेली आवश्यक असते, कारण याचा संबंध आपल्या संपत्ती आणि नशिबाशी असतो. घरात कोणतीही खराब व तुटलेली वस्तू ठेवू नये, यामुळे आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. घरात मत्स्यालय ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे आपले चांगले कर्म वाढण्यास मदत होते. मत्स्यालय घरात उत्तर पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. स्वयंपाकघर बांधताना स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीचे तोंड पूर्व दिशेला येईल असे बांधा, त्यामुळे घरात सकारात्मकता येईल, घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. वास्तुशास्त्रात घरातील जिना हा दक्षिण, पश्चिम तसेच नैऋत्य दिशा असल्याचे उचित असल्याचे नमूद आहे. या दिशांना जिन्याचे बांधकाम झाले तर घरात सकारात्मक ऊर्जेचं वहन होत राहते. त्याचप्रमाणे जिना चढताना तुमचे मुख पश्चिम किंवा दक्षिण दिशेला किंवा उतरते वेळी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे.
वास्तू मार्गदर्शक तत्त्वे सांगतात की इष्टतम प्रवेशद्वारावर वर नमूद केल्याप्रमाणे विचित्र संख्येच्या पायऱ्या असाव्यात. तुम्ही एक, तीन, पाच आणि सात यामध्ये निवडण्यास प्राधान्य द्यावे. या अंकांना शुभ मानले जाते आणि घरातील रहिवाशांचे नशीब आणि शांती मिळते. घराचे मुख्य प्रवेशद्वार आदर्शपणे ईशान्य, उत्तर, पूर्व किंवा पश्चिम दिशेला असले पाहिजे, कारण या दिशा भाग्यशाली मानल्या जातात. मुख्य प्रवेशद्वार दक्षिण, नैऋत्य, वायव्य किंवा आग्नेय दिशेला ठेवणे टाळावे. मुख्य प्रवेशद्वारावर शू रॅक किंवा डस्टबिन ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखला जातो. वास्तुशास्त्रानुसार विवाहित जोडप्यांचा पलंग खोलीच्या नैऋत्य भिंतीला लागून असावा. विवाहित जोडप्यांना पलंगाच्या समोर दरवाजा नसावा याची काळजी घ्यावी. मुख्य दरवाजा हा इतर दरवाजांपेक्षा मोठा व जड असावा आणि आकर्षकही असावा. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही तीन दरवाजे एकासमोर एक नकोत. तसेच दरवाजा बंद करताना किंवा उघडताना आवाज व्हायला नको. घरातील उत्तर किंवा पूर्व दिशेलाच तुळशीचे रोप लावावे. या दिशेला तुळस लावणे शुभ मानले जाते. घरामध्ये देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावा, म्हणजेच पूर्व व उत्तर दिशेमध्ये असावा. ही दिशा देवांसाठी शुभ मानली जात असते.